नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न सर्व IMP असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे आणि याचा आपला पाठ असणार आहे 276वा. या पाठमध्ये आपण महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओ हा मजेशीर व अतिशय महत्त्वाचा असणार आहे, कारण प्रश्न सर्व IMP आपण कव्हर करून घेतलेले आहेत. चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, तसेच टेलिग्रामला देखील आपल्याला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. प्रश्न पहिला आहे बघा, भारतातील दुसरे 100% साक्षर राज्य कोणते बनले आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, IMP प्रश्न आहे, ज्याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय ड, गोवा. तर गोवा हे भारतातील दुसरे 100% साक्षर राज्य बनलेले आहे. गोव्याचे मुख्यमंत्री कोण आहेत? प्रमोद सावंत आहेत बघा, प्रमोद सावंत गोव्याचे मुख्यमंत्री. आणि हा गोवा जो काय आहे बघा तर तो आता भारतातील दुसरा 100% साक्षर राज्य म्हणून बघा घोषित करण्यात आलेला आहे. जर आपण पाहिलं दुसरं आहे गोवा, तर पहिलं कोण आहे? तर पहिलं आहे बघा मिझोरम. मी लक्षात ठेवायचं आहे, भारतातील मिझोरम जे काही राज्य आहे तर ते पहिले 100% साक्षर राज्य आहे बघा. लाल दुहोमा यांनी काही दिवसांपूर्वीच बघा भारतातील पहिले साक्षर राज्य म्हणून घोषित केले होते. कोण आहेत मिझोरमचे मुख्यमंत्री? तर लाल दुहोमा, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, भारतातील पहिले 100% साक्षर राज्य कोणते? तर मिझोरम आहे. आणि दुसरे विचारलं तर गोवा आहे बघा, गोवा, लक्षात ठेवायचं आहे. दुसरा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे, 18व्या IPL 2025चा विजेता कोणता संघ किंवा कोण ठरलेला आहे? महत्त्वाचा प्रश्न आहे, 100% प्रश्न हा विचारला जाऊ शकतो. IPL संदर्भात 100% प्रश्न हा विचारला जातो. त्यासाठी महत्त्वाची जी काही स्पर्धा आहे बघा IPL, तर ती आपल्याला पूर्ण इथे कव्हर करून घ्यायची आहे. त्यासंबंधीचे जेवढे काही प्रश्न बनतील तर ते सर्व प्रश्न आपण इथे कव्हर करून घेणार आहोत. नीट लक्षपूर्वक आपल्याला हा व्हिडिओ पाहायचा आहे. याचं योग्य उत्तर असणार आहे बघा पर्याय अ, RCB म्हणजेच रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू हा बघा 18व्या IPL 2025चा विजेता संघ ठरलेला आहे. उपविजेता कोण ठरलेला आहे? तर पंजाब किंग्स. पंजाब किंग्स हा उपविजेता ठरलेला आहे. आता दोन्ही संघांचे कर्णधार पाहूया. RCBचा कर्णधार कोण आहे? तर बघा रजत पाटीदार हा RCBचा कर्णधार आहे, म्हणजेच रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूचा. आणि पंजाब किंग्सचा कर्णधार आहे बघा श्रेयस अय्यर. श्रेयस अय्यर हा पंजाब किंग्सचा कर्णधार आहे.
आता IPL बाबत थोडीशी माहिती पाहूया. आवृत्ती किती होती? आवृत्ती तर 18वी आवृत्ती होती. आणि या IPLचे प्रायोजक कोण होते? प्रायोजक तर टाटा होते बघा. टाटा टाटा हे IPLचे प्रायोजक होते. एकूण संघ किती? तर एकूण संघ आहेत बघा 10. कधी कधी प्रश्न विचारला जातो बघा, संघांची नावे दिले जातात आणि यापैकी कोणता संघ हा IPLमध्ये खेळत नाही किंवा कोणता संघ IPLमध्ये खेळतो असा देखील प्रश्न विचारला जातो. त्यासाठी आपल्याला 10चे 10 संघ माहिती असणे आवश्यक आहे. प्रश्न हा देखील विचारला जातो, लक्षात ठेवायचा आहे. तर 10 संघ आहेत. IPL 2025मध्ये ऑरेंज कॅप कोणाला मिळालेली आहे? तर बघा साई सुदर्शनला ऑरेंज कॅप मिळालेली आहे, ज्याने 759 रन बघा बनवलेले आहेत. त्यानंतर पर्पल कॅप कोणाला मिळालेले आहे IPL 2025मध्ये? तर कृणाल पांड्याला मिळालेले आहे बघा. कृणाल पांड्या किती 25 विकेट्स त्याने घेतलेत पूर्ण स्पर्धेमध्ये. सर्वाधिक षटकार कोणी मारलेले आहेत 2025मध्ये? तर निकोलस पुरन हा लखनौ सुपर जायंट्स या संघाचा खेळाडू बघा, याने सर्वाधिक षटकार मारलेले आहेत या स्पर्धेमध्ये. त्यानंतर सर्वाधिक चौकार कोणी मारलेले आहे? तर साई सुदर्शनने मारले, ज्याला ऑरेंज कॅप मिळालेले आहे बघा. कोणत्या संघाकडून खेळतो? तर गुजरात टायटन्स या संघाकडून खेळतो, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. सर्वात जलद शतक कोणी मारले 2025चे? तर वैभव सूर्यवंशी. वैभव सूर्यवंशीने सर्वात जलद शतक मारलेले आहे. त्यानंतर कोणत्या संघाशी तो संबंधित आहे? तर बघा राजस्थान रॉयल्स या संघाशी तो संबंधित आहे. त्यानंतर 2-3 प्रश्न येते त्याच्याविरुद्ध आपल्याला बघा माहिती असणे आवश्यक आहेत. एकतर तो कोणत्या संघासोबत खेळतो? तर राजस्थान रॉयल्स या संघासोबत खेळतो. सर्वात जलद शतक कोणी मारले 2025मध्ये? तर वैभव सूर्यवंशी याने मारले. युवा शतकवीर कोण आहे IPLचा? तर युवा शतकवीर आहे बघा वैभव सूर्यवंशी. त्यानंतर IPLमध्ये पदार्पण करणारा सर्वात तरुण खेळाडू, प्रश्न 100% विचारला जातो बघा. तर IPLमध्ये पदार्पण करणारा सर्वात तरुण खेळाडू कोण? तर वैभव सूर्यवंशी हा IPLमध्ये पदार्पण करणारा सर्वात तरुण खेळाडू आहे. सर्वात तरुण जर वैभव सूर्यवंशी आहे तर वयस्कर कोण आहे? वयस्कर तर MS Dhoni हा बघा सर्वात वयस्कर आहे. 2025मध्ये जे काही IPL पार पडली तर त्यामध्ये सर्वात वयस्कर खेळाडू म्हणून MS Dhoni हा आहे, लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर IPL 2025मध्ये हॅट्रिक कोणी घेतली? तर युजवेंद्र चहल, जो पंजाब किंग्स या संघाकडून खेळतो, त्याने हॅट्रिक घेतलेली आहे. IPL 2025चे पहिले शतक कोणी झळकावले होते? तर ईशान किशनने झळकावले होते. IPL 2025चा सर्वात महागडा खेळाडू तसेच IPL इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू कोण? तर ऋषभ पंत. ऋषभ पंत हा बघा IPL इतिहासातील सर्वात महागडा खेळाडू आहे, लक्षात ठेवायचं, ज्याला लखनौ सुपर जायंट्स या संघाने खरेदी केले होते. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात महागडा खेळाडू कोण आहे? तर पंजाब किंग्सचा कर्णधार श्रेयस अय्यर हा IPL इतिहासातील दुसरा सर्वात महागडा खेळाडू आहे, लक्षात ठेवायचं हे देखील.
त्यानंतर कर्व सुपर स्ट्रायकर कोण ठरलेला आहे? तर बाबा वैभव सूर्यवंशी हा कर्व सुपर स्ट्रायकरचा विजेता ठरलेला आहे. विजेत्याला रक्कम किती मिळते? विजेत्याला रक्कम तर 20 कोटी रक्कम मिळते आणि उपविजेत्याला 12.50 कोटी एवढी रक्कम मिळते, लक्षात ठेवायचं आहे. ही जी काही IPL 2025ची स्पर्धा झाली यामध्ये सर्व संघांचे कर्णधार हे आपल्या भारताचे होते, परंतु असा एक संघ आहे बघा ज्याचा कर्णधार हा विदेशी होता. तो संघ कोणता हा देखील प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर त्याचं योग्य उत्तर असणार बघा सनरायझर्स हैदराबाद हा जो काही संघ आहे बघा, तर या एकमेव संघाचा कर्णधार हा बघा विदेशी होता. त्याचं नाव काय आहे? तर पॅट कमिन्स, जो ऑस्ट्रेलियाचा कर्णधार आहे. तर हा IPL 2025चा एकमेव विजेता कर्णधार होता. बाकी सर्व कर्णधार हे आपले भारतीय होते, हे लक्षात ठेवायचं आहे. IPLचे अध्यक्ष कोण आहेत? अरुण धुमाळ हे IPLचे अध्यक्ष आहेत. मालिकावीर कोण आहे? मालिकावीर तर सूर्यकुमार यादव हा मालिकावीर असून जो काही फायनल सामना खेळला तर त्या फायनल सामन्याचा सामनावीर कोण आहे? तर कृणाल पांड्या. कृणाल पांड्या हा RCB कडून खेळतो, तर हा फायनल सामन्याचा सामनावीर आहे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. फेअर प्ले अवॉर्ड कोणास मिळालेला आहे? तर चेन्नई सुपर किंग्स हा टेबलमध्ये सर्वात शेवटी असून याला फेअर प्ले अवॉर्ड हा मिळालेला आहे, हे देखील लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर आतापर्यंत ज्या काही 18 ट्रॉफ्या झाल्या बघा, 18, त्यापैकी सर्वाधिक विजेते कोणता संघ आहे? तर सर्वाधिक विजेत्यांमध्ये मुंबई इंडियन्स ज्याने 5 ट्रॉफ्या जिंकलेल्या आहेत. त्यानंतर चेन्नई सुपर किंग्स या संघाने देखील 5 ट्रॉफ्या जिंकलेल्या, दोन्ही संघ बरोबर आहेत, 5-5 ट्रॉफ्या जिंकत. त्यानंतर कोलकाता नाईट रायडर्सने 3 ट्रॉफ्या जिंकलेल्या आहेत. गेल्या वर्षी जे काही 2024ची आवृत्ती पार पडली 17वी, तर त्यामध्ये KKRने विजय मिळवला होता. KKR हा IPL 2024चा विजेता संघ ठरला होता. त्याचा कर्णधार कोण होता? तर श्रेयस अय्यर होता, जो आता सध्या पंजाब किंग्सचा कर्णधार आहे. लक्षात ठेवायचं आहे. IPLची सुरुवात 2008 साली झाली होती आणि त्यावेळी राजस्थानने बघा पहिल्यांदा ट्रॉफी जिंकली होती, राजस्थान रॉयल्सने. पुन्हा एकदा सांगतो, चेन्नई सुपर किंग 5, MI 5, KKRने 3, राजस्थान रॉयल्सने 1, जी पहिल्याच वर्षी जिंकली होती. त्यानंतर डेक्कन चार्जर्सने एक वेळा जिंकलेले आहे, सनरायझर्स हैदराबादने एक वेळा जिंकलेले आहे. आता रॉयल चॅलेंजर्स बंगळुरूने देखील आता प्रथमच आवृत्ती जिंकलेली, IPL trophy जिंकलेली आहे आणि गुजरात टायटन्सने एक वेळा जिंकलेली आहे. आता कोणत्या संघाने IPL trophy जिंकलेली नाही असा प्रश्न विचारला जाऊ शकतो. त्यासाठी आपल्याला 3 महत्त्वाचे संघ लक्षात ठेवायचे आहेत, ज्याचं नाव आहे बघा दिल्ली कॅपिटल्स या संघाने आतापर्यंत IPL trophy जिंकलेली नाही. त्यानंतर दुसरं नाव येतं पंजाब किंग्स, या संघाने देखील IPL trophy जिंकलेली नाही. आणि पुढचा संघ आहे जो लखनौ सुपर जायंट्स, या संघाने देखील IPL trophy ही जिंकलेली नाही. एवढी IPL बाबत महत्त्वाची माहिती आपण इथे कव्हर केलेली आहे. यामध्ये 100% एक तरी प्रश्न हा यामधला विचारला जाईल.
त्यासाठी ही सर्व माहिती आपल्याला नीट लक्षात ठेवायचं आहे. याची माहिती आपण टेलिग्रामला देखील अपलोड करणार आहोतच. त्यापूर्वी हा जो काही महत्त्वाचा व्हिडिओ बघा, तर तो कव्हर करून घेऊया. तिसरा प्रश्न आहे, 72व्या मिस वर्ल्ड स्पर्धा 2025ची विजेता ही कोण ठरलेली आहे? ज्याचं योग्य उत्तर आहे पर्याय ड, ओपल सुचाता. ओपल सुचाता ही थायलंडची असून ही बघा 72वी मिस वर्ल्ड स्पर्धेची विजेता ठरलेली आहे ओपल सुचाता. आता 72वी ओपल सुचाता आहे जी थायलंडची आहे, तर 71वी कोण होती? तर क्रिस्टिना पिस्कोवा ही 71वी मिस वर्ल्ड स्पर्धेची विजेता होती. याचं देखील आयोजन आपल्या भारतातच करण्यात आलं होतं आणि 72व्या मिस वर्ल्ड स्पर्धेचं देखील आयोजन आपल्या भारतातच करण्यात आलेलं आहे. कोणत्या ठिकाणी? तर हैदराबाद. हैदराबाद या ठिकाणी या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं 2025 या मिस वर्ल्ड स्पर्धेचं. हे आपल्याला लक्षात ठेवायचं. याचं विजेतेपद पटकावलेलं आहे ओपल सुचाताने, जी थायलंड या देशाशी संबंधित आहे. आता भारताचे प्रतिनिधित्व कोणी केले होते या स्पर्धेमध्ये? तर नंदिनी गुप्ताने प्रतिनिधित्व केले होते भारताचे, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. चौथा प्रश्न आहे, देशातील पहिले भटके कुत्रे मुक्त शहर कोणते घोषित करण्यात आले? तर देशातील पहिले पर्याय ड, पर्याय क, दिल्ली. दिल्ली हे शहर देशातील पहिले भटके कुत्रे मुक्त शहर म्हणून घोषित करण्यात आलेले आहे. इथे प्रश्न या संबंधीचाच आहे बघा, देशातील पहिले भिकारी मुक्त शहर कोणते? तर इंदोर हे देशातील पहिले भिकारी मुक्त शहर आहे, लक्षात ठेवायचं आहे. पाचवा प्रश्न आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कोणत्या राज्यात घाटमपूर थर्मल पॉवर प्रोजेक्टचे उद्घाटन हे केलेले आहे? ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय अ, मध्य प्रदेश. मध्य प्रदेश या राज्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घाटमपूर थर्मल पॉवर प्रोजेक्टचे नुकतेच उद्घाटन केलेले आहे. सहावा प्रश्न आहे, देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प हा कोणत्या राज्यात होत आहे? तर पर्याय ब, हरियाणा राज्यामध्ये होत आहे देशातील सर्वात मोठा हरित हायड्रोजन प्रकल्प. सातवा प्रश्न आहे, हा देखील महत्त्वाचा आहे. आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा 2025मध्ये भारताने एकूण किती पदके जिंकलेली आहेत? ज्याचं योग्य उत्तर असणारे पर्याय अ, 24. आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा 2025चे आयोजन दक्षिण कोरिया या देशामध्ये करण्यात आले असून यामध्ये आपल्या भारताने 24 पदके जिंकलेली आहेत. ती कोणती? तर सुवर्ण पदक जिंकलेले बघा भारताने 8, त्यानंतर 10 रौप्य पदक जिंकलेले आहेत आणि 6 कांस्य पदक अशी एकूण 24 पदके आपल्या भारताने जिंकली आहेत. पुन्हा एकदा सांगतो, 8 सुवर्ण पदक जिंकलेले आहेत, 10 रौप्य पदक आणि 6 कांस्य पदक असे एकूण 24 पदके जिंकलेले आहेत. आणि या 24 पदकासह आपला भारत हा कितव्या क्रमांकावर आहे? तर दुसऱ्या क्रमांकावर आहे पदक तालिकेमध्ये. पदक तालिकेमध्ये दुसऱ्या क्रमांकावर आपला भारत आहे. तर पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर चीन हा 32 पदके जिंकत टेबलमध्ये पहिल्या क्रमांकावर आहे, ज्याने सर्वाधिक 19 सुवर्ण पदक जिंकलेले आहेत. किती? सर्वाधिक 19 सुवर्ण पदक. कधी कधी आपल्या भारतासंबंधी प्रश्न विचारला जात नाही. प्रश्न का विचारला जातो? तर आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा 2025मध्ये सर्वाधिक सुवर्ण पदक हे कोणत्या देशाने जिंकलेले आहेत असा प्रश्न विचारला जातो. तर त्यासाठी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे चीन. तर चीन या देशाने सर्वाधिक 19 सुवर्ण पदक जिंकलेले आहेत आशियाई ॲथलेटिक्स स्पर्धा 2025मध्ये. हे 32 पदके बघा, त्यामध्ये 19 सुवर्ण पदक, 9 रौप्य पदक आणि 4 कांस्य पदक अशी एकूण 32 पदके ही चीनने यामध्ये पटकावलेले आहेत. त्यानंतर तिसऱ्या क्रमांकावर येतं जपान. जपानने 28 पदके कमावलेले आहेत. आठवा प्रश्न आहे, नोमॅडिक एलिफंट सैन्य अभ्यास 2025 हा भारत आणि कोणत्या देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे? तर पर्याय क मंगोलिया. नोमॅडिक एलिफंट सैन्य अभ्यास 2025 हा भारत आणि मंगोलिया या देशादरम्यान आयोजित करण्यात आलेला आहे. नववा प्रश्न आहे, 2025चा युएफा पुरुष चॅम्पियनशिप लीग स्पर्धेचे विजेतेपद हे कोणी पटकावलेले आहे? पर्याय क पॅरिस सेंट जर्मन या संघाने पटकावलेले 2025च्या युएफा पुरुष चॅम्पियनशिप लीगचे विजेतेपद, लक्षात ठेवायचं आहे. दहावा प्रश्न आहे, देशातील सौर ऊर्जेवर चालणारा पहिला जिल्हा कोणता बनला? तर पर्याय ड दीव. दीव हा देशातील पहिला सौर ऊर्जेवर चालणारा जिल्हा बनलेला आहे. महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम कोणते? तर मनेचीवाडी हे महाराष्ट्रातील पहिले सौरग्राम आहे, जे सातारा जिल्ह्यातील आहे. पुढचा 11वा प्रश्न आहे, Indira Gandhi and years that transform India हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर पर्याय ब TCA Shrinivas Raghavan यांनी लिहिलेले आहे Indira Gandhi and years that transform India हे पुस्तक, जे नुकतंच प्रकाशित करण्यात आलेले आहे. नुकतंच संजय राऊतने देखील एक पुस्तक लिहिले आहे बघा, त्याचे प्रकाशन करण्यात आलेले आहे. ते पुस्तक कोणते याचं उत्तर आपल्याला कमेंट करून सांगायचं आहे, जे नुकतंच प्रकाशित झालेलं आहे बघा.
जे आपल्या गेल्या व्हिडिओमध्ये आपण कव्हर केले होते. 12वा प्रश्न आहे, देशातील पहिले कृषी हॅकेथॉन कोठे आयोजित करण्यात आलेले आहे? तर पर्याय ड पुणे या ठिकाणी देशातील पहिले कृषी हॅकेथॉन हे आयोजित करण्यात आलेले आहे. 13वा प्रश्न आहे, भारताचा पहिला AI says कोणत्या राज्यात स्थापन करण्यात येत आहे? पर्याय ड छत्तीसगड या राज्यामध्ये भारताचा पहिला AI says हा स्थापन करण्यात येत आहे. 14वा प्रश्न आहे, 11व्या ब्रिक्स संसदीय फोरममध्ये भारताचे प्रतिनिधित्व कोण करणार आहे? तर लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला हे 11व्या ब्रिक्स संसदीय फोरम 2025मध्ये भारताचे प्रतिनिधित्व करणार आहे. लक्षात ठेवायचं आहे. या 11व्या ब्रिक्स संसदीय फोरमचे आयोजन कोणत्या देशात करण्यात येणार आहे? तर ब्राझील या देशामध्ये आयोजन करण्यात येणार आहे, ज्याचे भारताचे प्रतिनिधित्व यामध्ये ओम बिर्ला हे करणार आहेत. 15वा प्रश्न आहे, राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्काराने देशातील किती नर्सला सन्मानित केलेले आहे? तर पर्याय क 15. राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्काराने देशातील 15 नर्सला सन्मानित हे करण्यात आलेले आहे. 16वा प्रश्न आहे, कोण भारतातील सर्वात कमी वयाचा जगातील सर्वात उंच 7 पर्वत चढणारा व्यक्ती हा ठरलेला आहे? तर पर्याय अ विश्वनाथ कार्तिकेयन हा भारतातील सर्वात कमी वयाचा जगातील सर्वात उंच 7 पर्वत चढणारा व्यक्ती हा ठरलेला आहे. 17वा प्रश्न आहे, युनायटेड नेशन टुरिझमच्या पहिल्या महिला महासचिव ह्या कोण बनलेल्या आहेत? तर पर्याय क UAE या देशाच्या शेखा नासिर अल नौवेस ह्या युनायटेड नेशन टुरिझमच्या पहिल्या महिला महासचिव बनल्या आहेत. 18वा प्रश्न आहे, ऑपरेशन स्पायडर वेब हे कोणत्या देशाने सुरू केले होते? तर पर्याय ब युक्रेन. ऑपरेशन स्पायडर वेब हे युक्रेन या देशाने सुरू केले होते. ऑपरेशन सिंदूर लक्षात ठेवायचं, यामध्ये देखील आपल्याला 100% प्रश्न हा विचारला जाईल. तर ऑपरेशन सिंदूर हे भारताने राबवले असून कोणत्या देशाविरुद्ध राबवले होते? तर पाकिस्तान. पाकिस्तान या देशाविरुद्ध भारताने ऑपरेशन सिंदूर हे राबवले होते. 19वा प्रश्न आहे, कोणत्या राज्य सरकारने गुणवंत विद्यार्थ्यांसाठी सुपर 100 कार्यक्रम हा सुरू केलेला आहे? पर्याय क उत्तराखंड या राज्य सरकारने गुणवंत विद्यार्थ्यांसाठी सुपर 100 कार्यक्रम हा नुकताच सुरू केलेला आहे. 20वा प्रश्न आहे, लुईस मोंटेनेग्रो यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती ही झालेली आहे?
पर्याय ड पोर्तुगाल. पोर्तुगाल देशाच्या पंतप्रधानपदी लुईस मोंटेनेग्रो यांची नियुक्ती झालेली आहे. 21वा प्रश्न आहे, राजीव कृष्णा यांची कोणत्या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी निवड झालेली आहे? तर पर्याय ब उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेश या राज्याच्या पोलीस महासंचालकपदी निवड झालेली आहे राजीव कृष्णा यांची. 22वा प्रश्न आहे, पहिले आंतरराष्ट्रीय हिमनदी संरक्षण संमेलन 2025 हे कोठे आयोजित करण्यात आलेले आहे? तर पर्याय अ तजाकिस्तान या देशामध्ये आयोजित करण्यात आले होते पहिले आंतरराष्ट्रीय हिमनदी संरक्षण संमेलन. 23वा प्रश्न आहे, करोल नवरोकी यांची कोणत्या देशाच्या राष्ट्रपतीपदी निवड झालेली आहे? तर पर्याय ड पोलंड. पोलंड या देशाच्या राष्ट्रपतीपदी करोल नवरोकी यांची निवड ही झाली आहे. 24वा प्रश्न आहे, दिल्लीतील फिनलंड दूतावासाने कोणत्या ठिकाणी मानद दूतावास सुरू करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे? तर पर्याय अ अहमदाबाद. अहमदाबाद या ठिकाणी दिल्लीतील फिनलंड दूतावासाने मानद दूतावास सुरू करण्याचा निर्णय हा घेतलेला आहे. अहमदाबादहून लक्षात आलं तर IPL 2025चा जो काही शेवटचा सामना होता बघा पंजाब किंग्स आणि RCB या दोन संघादरम्यान, तर हा शेवटचा सामना कोणत्या स्टेडियममध्ये खेळवण्यात आला होता? तर जगातील सर्वात मोठे असलेले बघा नरेंद्र मोदी स्टेडियम जे अहमदाबाद या ठिकाणी आहे, तर या अहमदाबादमधील नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये हा जो काही IPL 2025चा अंतिम सामना आहे बघा, तर तो खेळवण्यात आला होता. लक्षात ठेवायचा आहे मित्रांनो. अशा प्रकारे महत्त्वाचे 24 चालू घडामोडीचे प्रश्न जे जून महिन्यातील आहेत बघा, तर ते आपण इथे कव्हर करून घेतले आहेत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत जास्तीत जास्त शेअर करायचा आहे, कारण याचा फायदा आपल्याला येणाऱ्या ज्या काही परीक्षा आहेत बघा त्यामध्ये होणार आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.